जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भगवान शालिग्राम आणि देवी तुळसी यांच्या विवाहाचा पवित्र सोहळा तुळसी विवाह दरवर्षी देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमधील हा शुभ प्रसंग दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहानिमित्त वुशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने पंचमुखी गणेश मंदिर येथे एकशे चाळीस तुळस रोप वाटप करण्यात आले. तुळस आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण ती अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लॅमेटरी, दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल, जीवाणूविरोधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तुळस रोगप्रतिकारशक्ती सुधारण्यास, ताण कमी करण्यास, पचनास मदत करण्यास, खोकला आणि सर्दीसारखी लक्षणं कमी करण्यास आणि हृदयरोग आणि मधुमेहासारख्या जुनाट आजारांपासून बचाव करण्यास मदत करते, अशी माहिती संघटनेचे उपाध्यक्ष सतीश वडणगेकर यांनी दिली आहे. तुळस रोप पंचमुखी मंदिराचे महिला मंडळ अध्यक्ष सौ राजश्री कुंभार, सौ मनीषा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बाळू निगवेकर, सुनील पाटील, उदय कुंभार, अमोल आरेकर उपस्थित होते. कार्यक्रमाला अविनाश पाटील सर, अरुण पाटील, मोहन ढवळे यांचं विशेष सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सतीश वडणगेकर, कोल्हापूर.
घ्या आता.
मी पण घे होय संचित.
एक मिनिट उभा राहा. एक व्हिडिओ कर.
सुरू आहे.
जनतेसाठी कुणाशीही भेटणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.